Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अनेकदा तुम्ही शेवयापासून शेवयाचा उपमा, उपीट, खीर, गोड शेवया असे अनेक पदार्थ पाहिले असतील, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवयापासूनचा असा एक भन्नाट पदार्थ पाहणार आहोत जो लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सर्वांनाच अगदी आवडेल आणि नेहमीच शेवया पाहिल्या की हाच पदार्थ बनवण्याचा सर्वजण हट्ट करतील. इतका अप्रतिम टेस्टी असा हा आपण पदार्थ पाहणार आहोत. अगदी काही मोजकेच पदार्थ यासाठी आपल्याला लागणार आहेत. तर यासाठी 1 कप शेवया घ्यायच्या आहेत आणि 1 कप रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची अशी पूड बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही शेवया कोणत्याही वापरू शकता, अगदी आपण घरगुती बनवलेल्या किंवा विकतच्या. त्याचबरोबर रवा बारीक मोठा कोणताही घेतला तरी चालेल, कारण मिक्सरमधून आपण याची पूड करणार असतो. आता याची पूड केल्यानंतर यामध्ये ज्या कपाने आपण शेवया मोजल्या आहेत त्याच कपाने अर्धा कप आपण या ठिकाणी दही वापरायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी 0.75 कप पाणी थोडं थोडं घालायचं आहे, एकदम सगळं पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जसं लागेल तसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. रव्याचं बारीक मोठा रवा असतो त्यामुळं कमी जास्त पाणी लागू शकतं, त्यामुळे बघत बघत याची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाहू शकता आपली या ठिकाणी अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर ही कन्सिस्टन्सी आपली राहिली पाहिजे. शक्यतो 0.75 ते 1 कप एवढंच पाणी लागतं, यापेक्षा जास्त पाणी लागत नाही. आता हे असंच 15 ते 20 मिनिटं झाकण लावून ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर पाहू शकता आपलं हे मिश्रण छान असं भिजलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ शेअर पण करत चला. अजूनही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. आता यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा टाकण्यापूर्वीच इकडे साईडला आपण गॅसवरती पॅन गरम करत ठेवायचा आहे, कारण सोडा टाकला की आपल्याला हे लगेच प्रोसेस करायचे असते. थोडंसं हे मिश्रण मिक्स करायचं आणि लगेच यात पॅनवरती हे मिश्रण पसरायचं आहे. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपलं हे मिश्रण व्यवस्थित पसरलं जावं यासाठी पॅनला सुरुवातीला कधीही तेल लावू नका. जर लावलंच तेल तर नंतर पुन्हा पाण्याचा थोडा शिपका देऊन टिश्यू पेपरनं हे पुसून घ्यायचं. कोरडा तवा करायचा, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित पसरलं जातं. आता या ठिकाणी यातील एक पळी मिश्रण घेऊन आपण हे या तव्यावरती असं आता पसरून घ्यायचं आहे.
तेल न लावल्यामुळे तुम्ही पाहू शकता आपल्याला हवा तसा आपण या मिश्रण हे पसरू शकतो. तर अशा प्रकारे हे सर्व मिश्रण पसरून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेजवान चटणी, टोमॅटो केचप किंवा ग्रीन चिली सॉस किंवा रेड चिली सॉस आपल्या आवडीप्रमाणे कोणताही सॉस या ठिकाणी पसरून घ्यायचा आहे. आणि आता याच्यावरून बारीक चिरलेला कांदा, कोबी, गाजर, शिमला मिर्च, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आपल्या आवडीनुसार आपल्याला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या या ठिकाणी अशा पसरून घ्यायच्या आहेत. बऱ्याचदा मुलं ही भाजी नको ती भाजी नको असं करत असतात, तर यासाठी हा उत्तम पर्याय आहे. जी भाजी मुलं खात नाही ती भाजी यावरती अशी पसरून घ्यायची, म्हणजे अगदी इतका टेस्टी असा हा पदार्थ लागतो की कुणीही आवडत नाही म्हणणारच नाही. यामुळे या ठिकाणी आपल्याला हव्या त्या भाज्या आपल्याला आवडीप्रमाणे जर पसरून घेतल्या तरी चालतील. या थोड्याशा अशा प्रेस करून घ्यायच्या म्हणजे निघून पडत नाहीत. आता आपण सुरुवातीला तेल लावलेलं नव्हतं, त्यामुळं वरून थोडंसं तेल किंवा लोणी किंवा तूप यापैकी काहीही वरून असं साईडहून सोडायचं आहे. आणि अगदी अर्धा मिनिट याला झाकण लावायचं आहे, यापेक्षा जास्त पण झाकण लावायचं नाही. अर्धा मिनिटानंतर आपण हे झाकण उघडायचं आहे. जास्त वेळ तुम्ही झाकण लावाल तर या भाज्यांचा कलर पण चेंज होईल आणि टेस्ट पण बदलेल, त्यामुळे जास्त वेळ हे झाकण ठेवायचं नाही. तर यानंतर वरून 1 चमचा मेथकूट पसरायचा आहे. हे मेथकूट मुलांच्यासाठी अतिशय हेल्दी पौष्टिक असं असतं, अगदी वयस्कर लोकांच्यासाठी सुद्धा हे मेथकूट घरच्या घरी कमी साहित्यामध्ये अतिशय पौष्टिक कसं बनवायचं आहे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर लाल मिरची पावडर आपल्या टेस्टनुसार आवश्यकतेनुसार टाकायची आहे. मेथकूटमुळं अतिशय टेस्टी असं हे पदार्थ लागतो. याबरोबर चाट मसाला पण थोडा असा भुरभुरायचा आहे. मंद आचेवरतीच एकदम कुरकुरीत होईपर्यंत हा उत्तप्पा आपण उत्तप्पा म्हणा किंवा डोसा म्हणू शकता, तर कुरकुरीत असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. जर मेथकूट तुमच्याकडे अवेलेबल नसेलच तर काही हरकत नाही, नाही टाकलं तरी चालेल, परंतु खूप छान आणि पौष्टिक असा हा पदार्थ मेथकूटमुळे पण बनतो.
पाहू शकता किती क्रिस्पी आणि दिसायला पण छान असा आपला हा डोसा आता तयार झालेला आहे. तर शेवयापासूनचा असा हा पदार्थ नक्की एकदा आपल्या घरातील सर्वांसाठी करून पहा. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.